श्री गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. ज्ञानेश्वरी अध्याय सहावा, श्लोक संख्या 1 ते 22, ओवी संख्या 1 ते 371. आत्मसंयमन योग. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास सांगत आहे की योग आणि संन्यासी यांच्यात कोणताच फरक दिसत नाही. यमनियमांच्या बळावरून आसनाच्या पावलाने आत्मानंदांमध्ये असलेल्या अशा पुरुषाच्या ठिकाणी विषय वासना नसते. इंद्रिये आपापल्या कर्मामध्ये प्रवृत्त असली तरी ह्याची फळावर इच्छाच नसते. आता अर्जुना, योगाचा राजमार्ग मी सांगतो आहे, नीट ऐक. पूर्वी संतांनी वसवलेले असे काही जे निवांत स्थान असेल तिकडे बघावे आणि नंतर तिथे राहून एक निश्चय होते की नाही ते बघावे. मन निश्चिंत झाले होत असेल तर मग दर्भाचे तिथे आसन घालावे आणि त्यावर कृष्णार्जन घालावे आणि नंतर मग धूत वस्त्राची घडी घालावी आणि मग आसनावर त्या बसावे आणि नंतर मग वज्रासनमध्ये बसावे. म्हणजे काय होईल की अपान वायूला आहोटी लागते. मग मनोधर्माचे बळ ओसरते, कल्पना खुंटते आणि प्रवृत्ती शांत होते आणि मन विश्रांत पावते. भूक तहान नाहीशी होऊन जाते. कारण काय की कुंडलिनी नामक शक्ती इथे जागृत होते. मग राया ते म्हणे संजयो, तोची अभिग्राहो अवधारिजो. कृष्ण सांगती आता जो योगरूप. सहजे ब्रह्मरसाचे पारणे केले अर्जुना लागी नारायणे, की तेची अवसरी पाहुणे पातलो आम्ही. कैसी देवाची आगळीक नेनी जे जे तान्हेलिया तोय सेविजे, की तेची चवी करुनी पाहिजे तव अमृत आहे. एका रसाळपणाची या लोभा, की श्रवणीची होती जिभा, बोले इंद्रिया लागे कळंबा एकमेका. ना तरी जे धातुर्वार्धाही न जोडे ते लोहा, लोहीची पंधरे सापडे जरी दैवयोगे चढे परिसू होता. तैसी गुरुकृपा होये तरी करिता काय आपुनो हे, म्हणून हे अपार माते आहे. ज्ञानदेव म्हणे. अनाश्रितं फलं कर्मफलं कार्यं कर्म करोति यः, सः संन्यासी च योगी च न निराग्निर्न चाक्रिय. आईके योगी आणि संन्यासी जनी, हे एकची सिनाने जणी मानी. एरवी विचारी जती जव दोन्ही तव एकची ते. आरुरुक्षो मुनेर्योगं कर्म कारणमुच्यते, योगारूढस्य तस्यैव शमः कारणमुच्यते. आता योगाच्या मथा जरी ठाकावा आधी पार्था, तरी सोपाना या कर्मपथा चुका चुका झणी.
बन्धुरात्मात्मनस्तस्य येनात्मैवात्मना जितः आत्मनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवत्. हा विचारुनी अहंकार सांडिजे मग असतीच वस्तु होईजे. तरी आपली स्वस्ती सहजे आपण केली एरवी कोश कीटकाचिया परी. तो आपणया आपण वैरी जो आत्मबुद्धी शरीरी चारुस्थळी. योगी युञ्जीत सततमात्मानं सहसि स्थितः एकाकी यच्चित्तात्मा निराशीरपरिग्रहः. पुढती असत वेना ऐसे जया पाहले अद्वैत दिवसे मग आपणपाची आपण असे अखंडित. ऐसिया दृष्टी जो विवेकी पार्था तो एकाकी सहजे अपरिग्रही ते जेकी तिन्ही लोकी तोची म्हणोनी. ऐसिया असाधारणे निष्पन्नाची लक्षणे आपुलोनी बहुवसे श्रीकृष्ण बोले. जया सोऽहंभाव अटकू मोक्ष सुखा लागोनी रंकू तियाचिये दिठीचा झणे कळंकू लागेल तुझिया प्रेमा. पाणी लगे हंसे दोन्ही चारी सारसे कवणे एके बळे बैसे तरी कोकिळही होका. तत्रैकाग्रं मनः कृत्वा यच्चितेन्द्रियक्रियः उपविश्यासने युज्याद्योगमात्मविशुद्धये. मग तेथ आपण एकाग्र अंतःकरण करुनी सद्गुरुस्मरण अनुभविजे. जेथ स्मरतेनि आदरे स बाह्य सात्विक भरे जव कंठी विरे अहंभावाचे विषयाचा विसरू पडे इंद्रियासी कसकस मोडे मनाची गधडी घडे हृदय माझी. प्रशान्तात्मा विगतभीर्ब्रह्मचारिव्रते स्थितः मनः संयममुच्चितो युक्त आसीत मत्परः. कल्पनानिमे प्रवृत्ती शमे आगमन विरमे सावियाची क्षुधा काय जाहली निद्रा केवती गेली ते आठवण ही हरपली न दिसे वेगा. कुंडलिनी मोटकी ओट वळणी अधोमुख सर्पिणी निदेल असे. विद्युल्लतेची विडी वह्नी ज्वालाळी घडी पंघरे याची चोखडी घोटीव जैसी. यं लब्ध्वा चापरं लाभं मन्यते नाधिकं ततः यस्मिन्स्थितो न दुःखं गुरुणापि विचाल्यते. मग मेरुपासुनी थोरे देह दुःखाचेनि डोंगरे दाटी झोपा पडी भरे चित्त न दटे. अर्थात कर्मयोगी आणि कर्मसन्यासी हे दोघे ज्ञान झाल्यानंतर ब्रह्मरूप होतात. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान व समाधी हा अष्टांग योग होय. जो इंद्रिय भोगात आसक्त होत नाही आणि कर्मातही आसक्त होत नाही त्याला श्रीकृष्णाने योगरूढ म्हटले आहे. आपणच आपला शत्रू आहे, स्वतःचे मन जिंकणे हे जीवन आहे असे ते विशद करीत आहे. सोन्यातील दोष घालविला की जसे शुद्ध सोने होते, तसेच माणसातला अहंकार गेला तर त्याच्यात भगवंताचे रूप प्रगट होते. तसे योगरूढ पुरुषाला शुभ आणि अशुभ काही भिन्न नसते. त्याचे अंतःकरण ज्ञान आणि विज्ञानाने तृप्त झालेले असते. त्यामुळे त्याच्या हृदयातून सतत आनंद उमलत असतो. भेदबुद्धी त्याची नष्ट होते आणि सर्व जगात सर्व ठिकाणी परमेश्वर आहे असे त्यास वाटते. ज्यावेळी मग व्यक्तीचे कुंडलिनी शक्ती जागृत झाली की त्यावेळेस त्याचे शरीर तेजस्वी होते. जणू काही सोनचाफ्याची कळी आणि अमृताचा पुतळा किंवा कोमलपणाने विकसित झालेला मळा किंवा शरद ऋतूतील ओलाव्याने पल्लवित झालेले चंद्रबिंब किंवा मूर्तिमंत तेज आसनावर बसले आहे असेच वाटते. परा, पश्यती, मध्यमा, वैखरी या चारही वाणीचे उल्लंघन ती शक्ती करते आणि नंतर समुद्रात जशा सर्व नद्या एकरूप होतात त्याप्रमाणे ओंकाराच्या 3.5 मात्रा मूर्ध्याकाशात प्रविष्ट होतात आणि मग ती शक्ती ब्रह्मरंध्राच्या ठिकाणी स्थिर होऊन मीच परमात्मा आहे असे तिला वाटते. ज्याप्रमाणे भाग्याच्या उत्कर्षाने आणि उद्योगाने सर्व प्रकारची संपत्ती घरात प्रवेश करते, त्याप्रमाणे नियमित आहार विहार करणाऱ्या पुरुषात आत्मज्ञान प्राप्त होतो. ज्याप्रमाणे निवांत स्थळी असलेला दिवा न डोलता स्थिर राहतो, तीच उपमा परमात्म्याचे ध्यानात मग्न झालेल्या योग्याला दिली जाते आणि त्याचे सर्व प्रकारचे दुःख संपून जाते आणि विदेही अवस्था त्याला प्राप्त होते. इथं ओव्या संपलेल्या आहे. पुढील भागात पुढील ओव्या बघूया. विराम घेते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.